राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
सांगली येथील सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात असणाऱ्या कृष्णा नदीवर बांधून तयार असलेला आयर्नव्हील पुलाला समांतर असणारा पूल सार्वजनिक वापरासाठी खुला करण्यात आला. जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा पूल खुला करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेशभाऊ खाडे, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, पृथ्वीराज बाबा पाटील, इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली शहरातील वाहतुकीचा ताण वाढत असल्याने जनतेच्या सुविधेसाठी हा पूल तात्काळ सुरू करणे आवश्यक होते. सदर पुलाचे बांधकाम पूर्ण झाले आहे. कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी हा पूल वाहनाच्या वापरासाठी सुरक्षित आहे असे नमूद केले आहे. त्यामुळे सदर पूल तांत्रिकदृष्ट्या वापरण्यास योग्य असल्याने सार्वजनिक वापरासाठी खुला करण्यात आला आहे.